मित्रांनो नमस्कार. सरकारच्या विविध योजनांसह नवीन नवीन अपडेट्ससह आम्ही तुमच्या समोर येत असतो. लाडक्या बहिणीच्या संदर्भात वेगवेगळे अपडेट्स सातत्याने येत असतात. निवडणुका संपलेल्या आहेत, शपथविधी झालेला आहे. अ, अशा स्थितीमध्ये महिलांना आता पंधराशे मिळणार, एकवीसशे मिळणार, मिळणार की नाही मिळणार याबाबत किंवा मिळालेले वसूल होणार याबाबत दररोज वेगवेगळ्या बातम्या अ, माध्यमातून येत आहेत आणि संभ्रम निर्माण होत असताना केंद्र सरकारची एक नवी योजना आज लॉन्च होत आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला महिन्याला सात हजार रुपये मिळणार असल्याबाबतची ही योजना आहे. केंद्र सरकारची ही नवीन योजना आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज या योजनेचा शुभारंभ होणार आहे. ही नेमकी योजना काय आहे, या योजनेच्या माध्यमातून कोणकोणत्या महिलांना हे सात हजार रुपये मिळणार का सरसकट सर्वच महिलांना मिळणार की फक्त विशिष्ट महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार, पैसे मिळणार, याबाबतची माहिती आपण पुढच्या काही सेकंदामध्ये थोडक्यामध्ये जाणून घेऊया. महिलांच्या सशक्तीकरणासाठी केंद्र सरकारकडून अनेक योजना राबविल्या जात असतात. महिलांनी आर्थिक स्वावलंबी झालं पाहिजे हा यामागचा सरकारचा हेतू आहे. महिलांच्या हातामध्ये पैसा राहावा हाही यामागचा उद्देश आहे. याच दरम्यान केंद्र सरकारने आता एक नवीन योजना आणलेली आहे. या योजनेचं नाव विमा सखी असं असून या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी या माध्यमातून दिली जाणार आहे. नेमकी ही योजना काय स्वरूपाची आहे, कुठ नेमकं हिचं स्वरूप कसं असणार आणि यासाठी महिलांची जे काही सात हजार रुपये मिळणार तर त्याच्यासाठी पात्रता काय असणार, तर या योजनेचा जो शुभारंभ आहे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी हरियाणाच्या दौऱ्यावर आहेत आणि त्याच ठिकाणी या दौऱ्यादरम्यान ते या योजनेचा शुभारंभ करणार आहेत. या योजनेचं नाव विमा सखी योजना असं असून या योजनेसाठी ज्या काही अटी सांगितलेल्या आहेत तर त्या अंतर्गत आगामी तीन वर्षामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. महिलांना स्वावलंबी बनण्याचा यामागचा प्रयत्न असून यासाठी काही अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. या योजनेसाठी महिलेचं किमान शिक्षण हे दहावी पर्यंत असणं आवश्यक आहे. महिलेचं वय हे किमान अठरा वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. या योजनेच्या माध्यमातून नेमका काय लाभ मिळणार, तर या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन वर्ष प्रशिक्षण दिले जाईल. या काळात महिलांना जे सात हजार रुपये मिळणार आहेत तर ते स्टायपेंड म्हणून देणार दिले जाणार आहेत. तीन वर्षाच्या कालावधी संपल्याच्या नंतर महिला एल I सीचा एजंट, जे आयुर्विमा महामंडळ आहे तर एजंट म्हणून त्या काम करू शकतील. पदवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या विमा सखींना एल I सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून ही संधी दिल्या जाईल. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपेंड म्हणून सात हजार रुपये मिळतील, तर दुसऱ्या वर्षासाठी हीच रक्कम सहा हजार केली जाईल आणि तिसऱ्या वर्षासाठी ही स्टायपेंडची रक्कम पाच हजार रुपये राहणार आहे आणि यालाच आपण मराठीमध्ये प्रशिक्षण भत्ता असंही म्हणतो. महिलांनी टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना त्या एल आय सीच्या पॉलिसी विकल्याच्या नंतर त्यावर कमिशनही दिला जाईल. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात एकूण पस्तीस हजार महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यात पन्नास हजार महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. लीडिंग न्यूजपेपरसह अनेक टी व्ही चॅनल्सनी ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. खोट्या बातम्या किंवा अफवावर विश्वास ठेवू नये. महिलांच्या खात्याला पैसे आले, आज पस्तीसशे मिळणार, उद्या बेचाळीसशे मिळणार, अशा बऱ्याच खोट्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होत असतात. तर अशा बातम्यांना आपण प्रतिबंध केला पाहिजे, त्याचं रिपोर्टिंग केलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद.